पडळकरांच्या या वक्तव्यानंतर आणि त्यांनी केलेल्या टीकेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. पडळकरांनी राजीनामा द्यावा अशी मागणी या कार्यकर्त्यांनी केली. या कार्यकर्त्यांबरोबर बातचीत केली आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांनी.
ही जी टीका करण्यात आलेली आहे पडळकरांच्याकडून, याबाबत आपल्याला काय वाटतं?
गेली अनेक वर्ष शक्यतो ह्या विधानसभेच्या सदस्यांना भुंकण्यासाठीच ठेवलेला आहे. बरोबरीच्या नव्हते जयंत पाटील त्यांच्या कदापिही, तरीही त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम, कारण आम्ही लोकनेते राजाराम बापूंच्या पासून जयंतराव पाटील साहेबांचा विचार घेऊन या ठिकाणी काम करतो म्हणून आम्ही दुर्लक्ष करत होतो. पण कालची जी टीका केली ते लोकनेते स्वर्गीय राजाराम बापूंच्या वरती केली. खरं तर राजाराम बापूंच्या पायात जी चप्पल आहे त्याने जरी ह्याला हं-, ह्याला हंटलं तरी सुद्धा तो आम्हा कार्यकर्त्यांना अपमान वाटतो. इथून पुढे जर तो जयंतराव पाटील साहेब आणि लोकनेते राजाराम बापूंच्या वरती ब्रश शब्द जरी बोलला तरी सुद्धा आमची महिला संघटना सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस त्याला चप्पल हाणल्याशिवाय राहणार नाही. आणि महिलांना मारलेलं फार वाईट असताना हा अपमान सगळ्यात मोठा असतो, याची त्यांना जाणीव ठेवावी आणि स्वतःच्या तोंडाला आवर घालावा.
तुम्ही काय सांगाल, ही जी टीका पडळकरांकडून करण्यात आलेली आहे?
अतिशय निषेधात्मक टीका केलेली आहे. त्याची लायकी नसताना गोपीचंद पडळकर आमच्या साहेबांवर वारंवार काहीतरी बोलून चिखलफेक करायचा प्रयत्न करतो. साहेब आमचे खूप संयमी आणि शांत प्रवृत्तीचे सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे. आतापर्यंत साहेबांनी कधीही, तुम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये बघा, कधीही साहेब कुणाही विरुद्ध इतक्या नीच पातळीवर जाऊन टीका केली नाही.
गोपीचंद पडळकर बापूंच्यावर बोलायचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आमचा या ठिकाणी भाजपला सवाल आहे की हे तुम्हाला मान्य आहे का? असा वाचाळवीर आमदार बोलतोय आणि सार्वजनिकरित्या महिलांच्यावर ज्या स्वर्गवासी आहेत, जे स्वर्गवासी लोक आहेत, जे आदरणीय आहेत, त्यांच्यावर बोलतोय, ते भाजपला मान्य आहे का?
Zee चोवीस तास.